नमस्कार मंडळी, मराठी सखीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये खूप सारे सण वारंवार येत असतात. तर महिलांना तर एकच टेन्शन असतं की जर सणामध्ये मासिक पाळी झाली तर काय करावं, कारण पूजा करायची नाही असं आपल्या वडीलधाऱ्यांनी आपल्याला सांगितलेलं असतं. पण हे खरंच आहे का? खरंच मासिक पाळीमध्ये पूजा करत नाहीत का? का मासिक पाळी इतकी अपवित्र असते का? तर हे सर्व आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. तर लोकांमध्ये अशी समजूत आहे की मासिक पाळी झाल्यास आपण देवपूजा केली नाही पाहिजे, त्याचबरोबर मंदिरात जाणं टाळावं, त्याचबरोबर प्रवास नाही केला पाहिजे. तर हे तितकंच महत्त्वाचं आहे का व खरंच आहे का? तर या व्हिडिओमध्ये हे सर्व मी सांगणार आहे. आता तर नवरात्र चालू आहे, त्याचबरोबर त्याच्यानंतर दिवाळी येईल आणि कोणत्या ना कोणत्या सणामध्ये आपली मासिक पाळी ही नेमकी येते. घरामध्ये जर एकटीच स्त्री असेल तर ते सगळं कसं ती करणार? तर यासाठी हे सर्व जे मासिक पाळी झाल्यावरचे लोकांनी बनवलेले नियम आहेत हे खरेच आहेत का? तर या व्हिडिओमध्ये आपण सगळा खुलासा करूयात. बऱ्याचदा काय होतं, प्रत्येक सण हे पंधरा दिवसांनी किंवा एक महिन्याने येत असतं, त्यामुळे कोणत्या ना कोणत्या सणाला तुमची पाळी ही येणारच आहे. तर पूर्वीच्या काळामध्ये असं सांगितलं जायचं की जेव्हा मासिक पाळी झालेली असेल त्यावेळेस स्त्रियांनी एका रूममध्येच राहायचं, त्या खोलीमधून बाहेर यायचं नाही किंवा त्यांनी फक्त आराम करायचं. तर हे का होतं? तर मासिक पाळी अपवित्र असते म्हणून हा नियम नव्हता. तर पाळीच्या काळामध्ये ज्या स्त्रिया असतात त्यांना चार दिवस कमजोरी असते, त्यामुळे त्यांना रेस्ट मिळावी, प्रॉपर रेस्ट मिळण्यासाठी हा नियम होता. पण लोकांनी हा बदलून हे असं केलं की मासिक पाळी ही अपवित्र असते. तर तुम्हाला त्या काळामध्ये थोडी कमजोरी असते, त्यामुळे तुम्ही प्रवास करणे टाळावे, त्याचबरोबर बाहेर पूजेसाठी जाणं किंवा देवपूजा करणं या गोष्टी टाळाव्या. जी सोपी सोपी कामं आहेत तेच करावे, आराम करावा म्हणून हा नियम होता. पण आजकाल हा नियम असा पसरला आहे की मासिक पाळी खूप अपवित्र आहे व यामध्ये पूजा केली नाही पाहिजे. तर असं काही नाही आहे. जर तुम्ही नीट असाल, तुम्हाला जास्त कमजोरी नसेल तर तुम्हीसुद्धा पूजेमध्ये सहभाग घेऊ शकता किंवा पूजा करू शकता. हा एक फक्त आपल्या आजूबाजूच्या लोकांनी आपल्यावर लादलेला एक नियम आहे. तर मासिक पाळी अजिबात अपवित्र नसते, कारण ही एक गोष्ट आहे जी स्त्रीला वरदान म्हणून मिळालेली आहे, ज्याच्यामुळे ती मातृत्वाचं सुख घेऊ शकते. त्यामुळे ही गोष्ट कधीच अपवित्र असू शकत नाही. तर तुमच्या घरामध्ये असा नियम आहे का की पाळीमध्ये घराबाहेर पडू नये किंवा देवपूजा करू नये? तर नक्कीच सांगा. असा कोणताही नियम आधीही नव्हता व आत्ताही नाही आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा व जे आपल्या समाजामध्ये मासिक पाळी अपवित्र आहे असा जो कलंक लागलेला आहे तो मिटवून टाकूयात.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाळी पुढे जावावी म्हणून गोळ्या तर बिलकुल खाऊ नका, कारण त्या आपल्या शरीरासाठी अजिबात चांगल्या नसतात. कारण बऱ्याच स्त्रिया प्रवासाला जायचं आहे किंवा पूजा आहे, कोणता तर सण आहे म्हणून गोळ्या खाऊन पाळी पुढे जावावी म्हणून खूप सारे प्रयत्न करतात. असं बिलकुल करू नका, कारण याचा तुमच्या शरीरावर खूप वाईट परिणाम होतो. त्यामुळे जर पाळी होणार असेल तर त्याला नैसर्गिकरित्या होऊ द्या, कोणत्याही गोळ्यांचा अजिबात वापर करू नका व सुरक्षित राहा.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आपल्या चॅनलवर खूप वेगवेगळे व्हिडिओ आहेत, नक्की पहा. परत भेटू मस्त अशा नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.